बातमी बघूयात. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष Imtiaz jaleel यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात अनोखा उपक्रम राबवण्यात येतोय. ज्या व्यक्तीचं नाव Imtiaz आहे त्यांना पाचशे रुपयांचं पेट्रोल मोफत दिलं जाणार आहे. त्याचबरोबर Rakshabandhan निमित्त पन्नास लाडक्या बहिणींनाही पाचशे रुपयांचं पेट्रोल मोफत देण्यात येत आहे. सोलापूरचे जिल्हाध्यक्ष shaukat pathan यांनी हा अनोखा उपक्रम राबवलाय. पेट्रोल घेण्यासाठी पंपावर मोठ्या प्रमाणात Imtiaz नावं असलेल्या व्यक्तींची रांग लागली आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आफताब शेख यांनी.
एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष Imtiaz jaleel यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरमध्ये एक आगळा वेगळा आणि अनोखा उपक्रम जो आहे तो राबवला जातोय. जे Imtiaz नावाचे व्यक्ती आहेत त्यांना पाचशे रुपयांचं पेट्रोल जे आहे ते मोफत दिलं जात आहे. खरं तर एमआयएमचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष shaukat pathan यांच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन केलं जातं आणि खरं तर आज Rakshabandhan आहे, त्यामुळं petrol पंपावर येणाऱ्या ज्या पहिल्या पन्नास भगिनी आहेत त्यांना देखील पेट्रोल जे आहे ते टाकी फुल करून दिलं जात आहे. त्यामुळं अनोखा उपक्रम जो आहे तो सोलापूरमध्ये राबवला येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतो आणि या उपक्रमाची चर्चा जी आहे ती सोलापूरात रंगताना पाहायला मिळते.
हा Rakshabandhan निमित्त खास लाडकी बहीण माझ्या माझ्या बहिणीला पाच लिटर पेट्रोल मोफत देत आहेत आम्ही.
अच्छा, कसा प्रतिसाद मिळतो? कारण आता जरा गर्दी दाखवा, ही रांग पूर्ण लागलेली आहे, अशी प्रतिसाद कसा आहे या सगळ्या उपक्रमामध्ये?
या उपक्रमाला खूप छान प्रतिसाद मिळत आहे. आम्ही अनलिमिटेड पेट्रोल देत आहे. Imtiaz नावाचे कितीही लोक येऊ दे, त्या Imtiaz नावाचा आम्ही कोणाला नाराज करणार नाही, सगळ्याला पेट्रोल देणार आहे.
आणि सग- सगळ्या मिळून आज Rakshabandhan पण आहे आज, ते मिळून सगळ्याचा भाऊ बंधूने जातीवाद न करता सगळ्यांना मिळून घेऊन क- कार्यक्रम करायला लागला, हे चांगला वाटायला लागला.
मोफत पेट्रोल असेल किंवा पाचशे रुपयांचं औषध असेल, गोरगरीब जे आहेत त्यांना पाच पत्रे जे घरकामासाठी वापरता येतील अशा लोकांना या ठिकाणी मोफत या सगळ्या वस्तू पुरवल्या जात आहेत. कॅमेरा पर्सन युवक दिसा आफताब शेख, ABP Majha, Solapur.